गगन पत्रकार अनिल थत्ते यांनी या ठिकाणी या आपली एक क्लिप प्रकाशित केली आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री अशा त्यात ते त्यांनी डिटेल सांगितलेलं आहे की गिरीश महाजनांचे एका महिला आय एस अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे तिचं नाव मला माहिती आहे पण ते दा सांगणं उचित होणार नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की अमित शहाकडे ज्यावेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी बस झाली त्यावेळेस अमित शहानी गिरीश महाजनांना बोलवून घेतलं होतं आणि त्यांना सांगितलं की या महिला आय एस अधिकारीशी तुझे संबंध आहे याने सांगितलं होतं की नाही माझ्या अनेकांशी संबंध आहे कामानिमित्त मी बोलतो वगैरे वगैरे तरी त्यांनी अमित शहानी त्यांना सांगितलं की तुझे कॉल डिटेल रिपोर्ट आमच्याकडं आहे आणि रात्री एक वाजेनंतर दिवसभरातून शंभर शंभर वेळा तुझे कॉल तिथे झालेले आहेत आणि त्यामुळे आता तू काही सांग पण तुझा सी आर खरा बोलतो रोज बोलायचं काय कारण आहे वगैरे वगैरे काही प्रश्न अनिल थत्तेंनी उपस्थित केलेले आहे अमित शहाच्या वक्तव्याचा हे देऊन हवाला देऊन मला वाटतं की या संदर्भामध्ये जे सीडीआर आर आहेत ते दहा वर्षाचे जर गिरीश महाजनाचे तपासले तर खरी वस्तुस्थिती समोर येईल की याच्यामध्ये तथ्य काय आहे अशा रंगल्या रात्री त्याच्या गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री असं अनिल सत्ते यांनी म्हटलं आहे त्यामुळे तर तथ्य आता बाहेर येईल मी पण अमित शहा साहेबांची भेट झाली तर मी पण त्यांना हे विचारणार आहे की याच्यामध्ये तथ्य किती आहे मी स्वतः भेटतो बऱ्याचदा अमित शहा साहेबांना त्यामुळे त्यांना भेटूनही एखाद्या वेळेस चर्चेमध्ये विषय निघाला तर मी त्यांना हे विचारेल की असं असं खाली चाललो आहे तर नक्की काय आहे अनिल सत्ते यांनी गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये गंभीर आरोप केला की रात्री एक वाजेनंतर एका आय एस अधिकाऱ्यांना त्यांनी शंभर शंभर वेळा फोन केले आता ही गिरीश महाजनांचे जे आय एस अधिकारी यांची आणि ह्यांची गोष्ट आहे हे सर्व श्रुत आहे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे आजचं नाही आहे हे कित्येक वर्षापासून ही चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि ते अधिकारी कोण आहे हे सर्वांना श्रुत आहे मलाही माहिती आहे सर्वांनाच माहिती आहे पण एखाद्या अधिकाऱ्याचं नाव घेणं योग्य होणार नाही असं अनिल सत्तेरसुद्धा बोललेत आणि मला वाटतं की असे जे आ, मंत्री आहेत जे आय एस अधिकाऱ्यांना फोन करतात असं अनिल सत्तेंचा आरोप आहे त्यात जर तथ्य असेल त्यांना मंत्रिपदावर आणण्याचा काय अधिकार आहे नैतिकता आहे की नाही काहीतरी बायकांना बोलवायचं बायकांना फोन करायचं असेल जर आरोप होत असतील तर ते गंभीर स्वरूपाचे आरोप आहे आणि त्या संदर्भामध्ये मा सगळ्यांना माहीत आहे नावं अनेकांच्या माहिती आहे या आय एस अधिकाऱ्याचं नाव तर आजचं नाही आहे गेल्या अनेक वर्षापासून जुळलेलं आहे अशी चर्चा सर्वत्र महाराष्ट्रामध्ये आहे जो है एक से बहुत फर्स्टेशन में है।, है उनकी लड़की दो बार गिर चुकी है उनको मतदान संघ में कोई आधार दे रहा है जनाधारों को नहीं है इसलिए फर्स्टेशन में है मैं तीसरी बार मंत्री बना हु मेरा उनका सम्बन्ध मेरा उनका प्यार सभी महाराष्ट्र सभी को पता है सभी लोगों को पता है मुझे ऐसे लगता है की फर्स्टेशन के कारण ऐसी नीची बात की बातें करते हैं बहुत गंदी बातें करते है बार बार वो चार पाँच सात साल के मेरे पास ये है मेरे पास वो है मेरे पास ये सबूत है मैंने उनको बार बार चैलेंज किया है बार बार मैंने उसे कहा है कि भाई आप एक पूजे दो बिना मतलब चारित्र हनन का काम मत करो कमर के नीचे की बातें मत करो लेकिन उनकी ये आदत जाती नहीं है बार बार ऐसी गंदी बातें करते हैं लोगों को पता है खर्चे क्या है नंबर एक का चोर है उनके दामाद तीन साल जो चोरी के इसमें जेल में जा चुके हैं अभी भी उनकी केस आपको पता है ईडी के पास भी है कोर्ट में भी है अभी मैं साबित करके बताऊंगा कि से क्या है सर उन्होंने उसका मतलब मेरे ऊपर कोई आरोप नहीं कर सकते मैंने कोई गलत काम आज तक किया नहीं है मैं आर्थिक व्यवहार किया थाथ है, है। इसके फर्स्टेशन में गए उनको ऐसे लगता है की मैं अब इसका क्या करूँ और क्या नहीं मेरी पार्टी ने मुझे तीसरी बार मंत्री बनाया है अच्छा काम कर रहा हूं मैं राज्य में इसलिए उनको बहुत बुरा लग रहा है और इसी को लेकर वो कोई ना कोई ऐसी बात गंदी बात कर बार बार करते है आज पहली बार नहीं किया है मेरे पास सी है मेरे पास सी है आप भी ईडी लगाएंगे तो सी डी लगाऊंगा उनके ऊपर रीडी की कार्रवाई हुई उनके दामाद तीन साल जेल में जाके आए बीबी बाल बाल बच गई अभी भी जा सकती है ओ, मेरा उनको चैलेंज है उस तो सबूत कुछ तो है। सर निन्का... बार बार गंदी बातें करना मतलब चारन की बातें करना इसके उनके पास क्या बचा है सर उनका कहना है कि उस आयात अधिकारी का नाम मुझे पता है अरे भाई तो उन्होंने बताना चाहिए प्रूफ देना चाहिए तो बार बार वही कहते हैं अगर मैं एक बात उनके बारे में कहूंगा मैं इतनी निचली बात नहीं करूंगा उनके घर में की बात है अगर मैं वो बात कहूंगा तो खड़से को लोग जूते से मारेंगे जूते से मारेंगे मुंह काला करके घुमाएंगे रोज उसको